आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स सिरॅमिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर नऊ आठ दोन तीन दोन तीन एक शून्य शून्य दोन किंवा आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
गंभीर गुन्हे केल्यानंतर ओळख लपवण्यासाठी अट्टल चोरटा विजय गुरव हा अज्ञातस्थळी जाऊ लपायचा. असाच तो शाहूवाडी तालुक्यातील गोलीवणे वसाहतीजवळ लपला होता. त्याने कंक दाम्पत्याकडे जेवणाची मागणी केली होती. कंक दाम्पत्याने जेवण देण्यास नकार दिल्याने त्याने निनू कंक व रखुबाई कंक यांचा खून केल्याची खळबळजनक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. संशयित विजय गुरव याला न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. विजय गुरव याच्यावर बाललैंगिक अत्याचार, मोटरसायकल चोरी अशा स्वरूपाचे गुन्हे आहेत. शाहूवाडी तालुक्यातील शिरगावचा तो रहिवाशी आहे.